महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री Raj Thackeray यांनी आज पत्रकार परिषद घेत महायुतीला पाठिंबा देण्याबाबतच्या आपल्या भूमिकेचं अधिक स्पष्टीकरण केलं. एकीकडे अनेक पक्षांचं एक कडबोळं ज्याला कुठल्याही प्रकारचा आगापिछा नाही, धोरण नाही, आणि दुसरीकडे नरेंद्र मोदी यांच्यासारखा खंबीर नेतृत्व, त्यामुळेच आपण त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याचं Raj Thackeray यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. नरेंद्र मोदी यांनी गेल्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ज्या राम मंदिराचा प्रश्न भिजत घोंगडं पडल्यासारखा पडला होता तो सोडवण्याची हिंमत ही नरेंद्र मोदी यांनी दाखवली. त्याचप्रमाणे कलम तीनशे सत्तर आणि इतरही अनेक महत्त्वपूर्ण निर्णय श्री नरेंद्र मोदी यांनी घेतले आणि त्यामुळेच आपण नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे, मात्र त्यांची संख्या नगण्य असल्याचं देखील श्री Raj Thackeray यांनी सांगत आपल्या भूमिकेवर आपण ठाम असल्याचं यावेळेस माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
त्याच्यानंतरच्या पुढच्या पाच वर्षामध्ये काही गोष्टी ज्या चांगल्या झाल्या त्याचं स्वागतही मी केलं. जसं तीनशे सत्तर कलम रद्द होणं, राम मंदिरसारखा एक विषय, इतका मोठा विषय, म्हणजे खरं तर राम मंदिर ही गोष्ट आपल्याला काही धर्माच्या आधारावरती राष्ट्र उभं नाही करायचे. मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती. आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जरी ते नसते जर ते नसते तर राम मंदिर उभं राहू शकलं नसतं.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.